हॅलो फ्रेंड्स, Viva Food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज इथे मी खूप टेस्टी आणि हेल्दी अशी दाल पालक बनवणार आहे. तर कसं करायचं आहे चला बघूयात आपण पुढे व्हिडिओमध्ये. दाल पालकसाठी इथे पालक घेतलेला आहे, मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. इथे मुगाची डाळ घेतलेली आहे, ती सुद्धा स्वच्छ धुवून पाण्यामध्ये भिजत ठेवलेली आहे. इथे सर्व तयारी केलेली आहे. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, आळं, लसूण आणि मिरची याचा बारीक कूट करून घेतलेला आहे. चला मग आपण आता फोडणी बघूयात. इथे कढईमध्ये आपण तेल टाकून घेऊयात. ह्याच्यामध्ये आपण मोहरी टाकून घेऊयात आणि जिरं. लगेचच आपल्याला आळं, लसूण आणि मिरची याचं बारीक आपण ठेचून घेतलेलं आहे, कूट केलेलं आहे, ते टाकून घेऊयात आणि कांदा. हे छान परतून घ्यायचे. याच्यामध्ये आपण हिंग टाकून घेऊयात, हळद, मसाला, गोडा मसाला. लगेचच आपल्याला टोमॅटो आणि कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आता ह्याच्यामध्ये मुगाची डाळ आपण जी धुवून घेतलेली आहे ती टाकून घ्यायची आहे. छान परतून घ्यायचं आहे याच्यामध्ये. 5 मिनिटं डाळ छान फ्राय करून झाली की आपल्याला त्याच्यामध्ये बारीक कट करून घेतलेला पालक टाकून घ्यायचं आहे. पालक आपल्याला जेवढं शक्य आहे तेवढं बारीक करून घ्यायचं आहे. छान मिक्स करून घ्यायचे मसाल्यांमध्ये. खूप मस्त छान टेस्टी होते ही भाजी आणि पालक थंड आहे त्याच्यामुळे आपल्या शरीराला खूप मस्त असं पचनक्रिया चांगली होते त्यांनी आणि खायला पण हलकं फुलकं मस्त होऊन जातं. लहान मुलांना सुद्धा हा पदार्थ खूप आवडीचा होऊन जातो. आता एक 2 मिनिटं आपल्याला फक्त ते परतून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेऊयात. इथे आपण पातळ भाजी करणार आहोत.
इथे मी 2 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे आणि लगेचच त्याच्यामध्ये मीठ टाकून घेते. ते 5 ते 10 मिनिटात आहे शिजवून घ्यायचे आपल्याला. खूप मस्त टेस्टी आणि हेल्दी असे आपले दाल पालक तयार झालेला आहे. बघू शकता रंगसुद्धा किती सुंदर आलेला आहे. तर नक्की बनवा आणि सांगा कसं झालंय ते. आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.